हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Maharastrian Food या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत इडली सांबार कसं करायचं ते. मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बघा, जाळीदार कसं बॅटर आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. याची प्रोसेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगणार आहे. बघा, अतिशय उत्कृष्टपणे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण इडलीची प्रोसेस चालू करतोय. त्याच्यासाठी मी इडलीचा कुकर गॅसवर ठेवला आहे. त्या बॅटरमध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आहे दोन चमचे, ते आपल्या चवीनुसार घालून घ्यावे. बॅटर सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इडलीच्या स्टँडमध्ये व्यवस्थित स्टँडला तेल लावून घ्यायचं आहे. पहिला घाणा असेल तेव्हा तेल थोडंसं जास्त लावायचं आहे, म्हणजे इडली आपली चिकटणार नाही आहे. असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता आपण बॅटर त्याच्यात घालून घेऊया. आता मस्त थंडी पडतीये, त्यामुळे इडली सांबारचा बेत एकदम मस्त होतो. असं चमचमीत सांबार आणि इडली करून पहा. बघा, आता आपण हे सगळे स्टँड अशा रीतीने भरून घ्यायचे. आता इडली आपण हे वीस मिनटं स्टीम करायचे. त्यानंतर आपण सांबारची तयारी करूया. त्याच्यासाठी एक वाटी तूर डाळ घेतली आहे, ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि डाळीबरोबरच आपल्याला ज्या आपल्याकडे अवेलेबल असेल त्या भाज्या टाकून शिजवून घ्यायची आहे. मी त्याच्यात टाकणार आहे दुधी भोपळा साल काढून चिरून घेतला एक वाटी, एक वाटी वांग्याच्या फोडी, एक वाटी टोमॅटो. हे सगळं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी कुकरच्या आपण चार ते पाच शिट्ट्या करणार आहोत. एखादी शिट्टी जर एक्स्ट्रा केली तर सांबार आपलं व्यवस्थित शिजतं. पहा, आता आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता फक्त एक लक्षात ठेवायचं आहे की सांबार सगळं डाळ एकजीव करताना त्या भाज्यांच्या फोडी जास्त मोडू द्यायच्या नाही आहेत. आता आपण फोडणी बघतोय. तेल टाकून जिरे मोहरी आपण टाकलेलं आहे. त्याच्यानंतर थोडासा कढीपत्ता, त्याच्यानंतर थोड्याशा मिरच्या, ही लाल मिरची टाकली आहे मी वाळलेली. हे सगळं हलवून घ्यायचं आहे. मिरची थोडीशी तळली किंवा त्याच्यात आपण कांदा घालणार आहोत. कांदा असा थोडासा मऊ लाल होईपर्यंतच आपल्याला तळून घ्यायचा आहे, जास्त करपवून द्यायचा नाही आहे. आता त्यात आपण सगळे मसाले घालून घेऊ. अर्धा चमचा हळद, त्यानंतर दोन चमचे गोडा मसाला, त्याच्यानंतर दोन चमचे लाल मिरची पावडर. याने तिखटपणाला पण मदत होती आणि कलर पण चांगला येतो. त्याच्याचबरोबर आपण एक चमचा कांदा लसूण मसाला पण घालून घेणार आहोत. आता आपण जी डाळ शिजवून घेतली ती घालतोय त्याच्यात. हे सांबार आपण जास्त पातळ करणार आहोत, कारण घट्ट सांबार असलं की इडली व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं मीडियम आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे त्याच्यात. आता आपण चवीनुसार त्याच्यात मीठ टाकून घेतलं. आता आपल्याला थोडासा सांबार मसाला घालायचा आहे. जो काही काही तुमच्याकडे अवेलेबल असेल तो सांबार मसाला घालायचा आहे. सांबार व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता त्याच्यात चिरलेली बारीक कोथिंबीर आणि चवीसाठी थोडासा गूळ. हे सांबार आपल्याला चटपटीत बनवायसाठी गूळ घालायचा आहे थोडासा, कारण आपण टोमॅटो शिजताना घातला आहे, त्यामुळे आंबट गोड सांबार सुंदर लागतं. आता ही इडली आपली रेडी झालेली आहे बघा. आता गॅस बंद करून आपण इडली हे स्टँड थोडंसं गार झालं की आपल्याला इडली काढून घ्यायची आहे. थोडंसं थंड, एक दोन मिनटं थंड होऊ द्यावं लागतं, नाहीतर इडली चिकटून राहते. पहा आता इडली आपली मोकळी झालेली आहे. अशा रीतीने सगळ्या इडली आपल्याला स्टँडपासून काढून घ्यायच्यात. पहा अगदी व्यवस्थित इडली आपली सुटते आहे, अजिबात सुद्धा चिकटलेली नाही आहे. आणि बॅटर आपलं एकदम चांगलं जाळीदार झाल्यामुळे इडली एकदम हलकी झालेली आहे. आता हे पहा आपलं सांबार पण रेडी झालेला आहे. बघा सांबारचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि हे चवीला सुद्धा आंबट गोड सांबार खूप सुंदर लागतं. जास्त घट्ट पण करायचं नाही आहे. अशा रीतीने ही आपली इडली रेडी झालेली आहे. तुम्ही पण ही इडली घरी करून पहा. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करा. Thank you.